प्रिय मीन राशीच्या जातकांनो, सप्टेंबर महिना तुमच्यासाठी आत्मपरीक्षण, नवीन संधी आणि आध्यात्मिक प्रगती घेऊन येतो आहे. या महिन्यात गुरुग्रह तुमच्या भाग्यभावात असून भाग्याचा मोठा साथ तुम्हाला लाभणार आहे. शनीच्या प्रभावामुळे मेहनतीत वाढ होईल, पण त्याचे फळही हळूहळू मिळेल. राहू केतू तुमच्या तिसऱ्या आणि नवव्या भावावर परिणाम करत आहेत, तर काही अचानक बदल घडताना तुम्हाला दिसतील. सूर्य आणि बुध तुमच्या सप्तम भावात असल्यामुळे भागीदारी, व्यवसायातील संबंध आणि वैवाहिक जीवन या क्षेत्रात नवीन घडामोडी घडताना तुम्हाला दिसेल. मंगळ ग्रह दहाव्या भावात असल्याने करिअरमध्ये वेग आणि प्रगती दिसेल. शुक्र तुमच्या धनभावावर कृपा करीत असल्यामुळे आर्थिक स्थैर्य पूर्णत्वास येईल. मीन राशीच्या जातकांसाठी सप्टेंबरमध्ये करिअरच्या दृष्टीने उत्तम काळ आहे. नोकरीत बढती, नवीन जबाबदारी किंवा महत्त्वाचा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना भागीदारीतून फायदा होईल, मात्र निर्णय घेताना भावनांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कार्यशैलीवर खुश होतील. आर्थिक दृष्टीने हा महिना सकारात्मक आहे. पूर्वीच्या अडकलेले रक्कम तुम्हाला परत मिळण्याची शक्यता आहे. काहींना वारसा, मालमत्ता किंवा प्रॉपर्टीविषयी चांगली बातमी मिळू शकते. मात्र राहूच्या प्रभावामुळे अनावश्यक खर्च होऊ शकतो, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. दीर्घकालीन गुंतवणूक फायदेशीर ठरेल. मीन राशीच्या जातकांसाठी नातेसंबंध या महिन्यात अधिक दृढ होतील. विवाहित व्यक्तींना पती पत्नी संबंधात प्रेम आणि समज वाढताना दिसेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांना स्थिरता मिळेल. काहींना लग्नाविषयी चांगली बातमी मिळू शकते. कुटुंबात एकत्र येणं, धार्मिक कार्यक्रम किंवा प्रवासाचे आयोजन होईल. मात्र थोडासा गैरसमज होऊ नये यासाठी संयम बाळगा. आरोग्याच्या दृष्टीने सप्टेंबर महिन्यात तणाव, थकवा आणि झोपेच्या समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. पचनसंस्थेशी संबंधित त्रास संभवतो. नियमित व्यायाम, ध्यान, प्राणायाम याचा अवलंब केल्यास आरोग्य चांगले राहील. या महिन्यात अचानक प्रवास घडू शकतो. काहींना नोकरीच्या ठिकाणी बदलीची शक्यता आहे. एखादी जुनी ओळख अचानक मदतीला येईल. आर्थिकदृष्ट्या अचानक लाभ मिळण्याची शक्यता आहे, पण त्याचवेळी काही अनपेक्षित खर्चही तुम्हाला करावा लागू शकतो. प्रिय मीन राशीच्या लोकांनो, सप्टेंबर 2025 हा महिना तुमच्यासाठी करिअर, आर्थिक प्रगती आणि नातेसंबंध चांगला योग घडवून आणणार आहे. योग्य नियोजन, संयम आणि आध्यात्मिक श्रद्धा यामुळे तुम्ही या महिन्यात मोठी प्रगती कराल. तर हे होते मीन राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.